नमस्कार, MavalSatya लाईव्ह मी रामदास वाडेकर. मावळ तालुक्यातल्या पंचायत समितीसमोर सातत्यानं वेगवेगळी आंदोलनं होत असल्याचं आपल्याला पाहिजे. आज देखील असंच एक आंदोलन पंचायत समितीच्या दारात आहे. आंदोलन आहे स्थानिक ग्रामपंचायतच्या विरोधात. पिंपोळी गावच्या मिळकतमध्ये खाडाखोड करून फेरबदल करून केल्याचा आक्षेप या सम इसमांचा आहे आणि मावळच्या प्रशासनानं, पंचायत समितीनं, जिल्हा परिषदेने याबाबत लक्ष द्यावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी यांची मागणी आहे.
आनंद बाबू सुतार, पिंपळोली गावाचा कायमचा रहिवासी असून माझी राहतं घर मिळकत क्रमांक सहासष्ट रजिस्टर खाडाखोड आणि नावात बदल करून पा पाच सहा साली तत्काली ग्रामसेवक, सरपंच यांच्यावरती अ, जी काय खाडाखोड केली असेल, नावात बदल केले असेल, त्यांच्यावरती संबंधितावर कारवाई व्हावी अशी विनंती.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी Maval Satya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.